मेळघाटच्या Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या सुसर्दा येथे राज्याचे तत्कालीन राज्यपाल SM Jamir यांनी सन 2006 मध्ये भेट दिली होती. यावेळी खादी ग्राम आयोग नागपूर अंतर्गत प्रगती बहुउद्देशीय संस्थान पुलगाव शाखा सुसर्दाच्या स्फूर्ती प्रकल्पाला सुद्धा भेट दिली होती. या प्रकल्पात महत्त्वपूर्ण सूतगिरणीचे काम चरख्याच्या माध्यमातून करायचे होते. याकरिता महिलांचे गट नियुक्त करून त्यांना आधी प्रशिक्षण देऊन तदनंतर त्यांना रोजगार सुद्धा उपलब्ध करून दिले जाणार होते. या प्रसंगी प्रगती बहुउद्देशीय संस्थान यांच्याद्वारे मेळघाटातील महिलांना रोजगार देऊन सन्मान देण्याच्या उद्देशाने जवळपास 65 चरखे वाटप करण्यात आले होते. सदर चरखे मांगिया, नारदू, शिवाझिरी, हिराबंबई, हरिसाल या गावांमध्ये वाटप करण्यात आले होते. राज्यपाल SM Jamir यांनी सुद्धा त्यावेळी प्रकल्पाची प्रशंसा करून याला मेळघाटात मोठ्या स्तरावर चालना देण्याबाबत निर्देश सुद्धा दिले होते. मात्र असे काय झाले की मेळघाटात या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला गहन लागून सदर प्रकल्प सद्यस्थितीत थंडबस्त्यात गेले आहे. गेल्या सन 2006 पासून प्रगती बहुउद्देशीय संस्थान सुसर्दाचे कोषाध्यक्ष रुपेश टेंभुर्णे सतत सुसर्दा गावात राहून परिसरातील गावात प्रकल्प सुरू करून महिलांना रोजगार देण्याच्या प्रयत्नात आहेत. मात्र गंभीर बाब अशी की सदर प्रकल्प हा महत्त्वाकांक्षी असल्यावर स्थानिक प्रशासनाने याकडे लक्ष वेधून घेतले नाही. इतकेच नव्हे तर प्रकल्पाच्या यशस्वीतेकरिता लागणारी मदत सुद्धा करण्यात आली नाही. परिणामी आज प्रकल्पात वाटप केलेले सूतगिरणी करण्याकरिता आणलेले चरखे जे प्रत्येकी 25,000 रुपयाचे असून जवळपास 25 चरखे सुसर्दा येथे वापर होत नसल्यामुळे भंगार अवस्थेत पडले आहे. आता एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय Dharni, पंचायत समिती Dharni यांनी या प्रकल्पास आपल्या स्तरावर सुरू करून महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याची गरज आहे. मेळघाटातून सूतगिरणीची लहान सुरुवात या प्रकल्पाच्या माध्यमातून करून भविष्यात यासंबंधी मोठे प्रकल्प चालवून मेळघाटच्या उद्योगधंद्यांना विशेष चालना मिळणार. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.